चंदगड तालुक्यातील यात्रोत्सव आणि शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर रूट मार्च. पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शांतता राखण्याचा संदेश. अकरा अधिकारी, पंच्याहत्तर पुरुष अंमलदार आणि सव्वीस महिला अंमलदारांचा सहभाग. चंदगड तालुक्यात सध्या विविध यात्रा, सण आणि शिवजयंती उत्सव साजरे होत असताना कोणत्याही जाती धर्मातील तेढ निर्माण होऊ नये आणि सामाजिक सलोखा कायम राहावा यासाठी चंदगड पोलीस ठाण्याच्या वतीने रूट मार्चचे आयोजन करण्यात आले. सोमवारी दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दुपारी तीन ते चार या वेळेत हा रूट मार्च शहरातील ग्रामीण रुग्णालय, संभाजी चौक, जामा मशीद, कुंभार गल्ली, कैलास कॉर्नर, रवळनाथ गल्ली या मार्गावरून काढण्यात आला. पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा रूट मार्च शांतता आणि कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने आयोजित करण्यात आला. यामध्ये विभागातील अकरा पोलीस अधिकारी, पंच्याहत्तर पुरुष अंमलदार आणि सव्वीस महिला अंमलदारांचा सहभाग होता. या रूट मार्चद्वारे पोलीस विभागाने तालुक्यातील नागरिकांना शांतता राखण्याचे आणि कुठल्याही अफवांना बळी न पडण्याचे आवाहन केले. जातीय सलोखा कायम ठेवण्यासाठी नागरिकांनी सहकार्य करावे आणि कोणतीही शंका असल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा असा संदेश या उपक्रमातून देण्यात आला.